कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
तुम्ही पस्तीस वर्ष आमदार आहेत ना तालुक्याचे, अनेक वर्षे मंत्री राहिला तुम्ही या तालुक्यामध्ये. लोकांना तुम्ही मंत्री करून पाठवले, निवडून दिलं. एकदा आपण सांगा ना, भोजापूर झालेलं काम इतकं वर्ष का आलं म्हणून त्याचा हिशोब तुम्ही द्यायला पाहिजे की नाही? द्यायला पाहिजे की नाही? ते माझं म्हणणं आहे. पस्तीस वर्ष, पंचेचाळीस वर्ष पाणी आलं नाही. निवडणूक आली की ते संगमनेर काय करायचे, मशीन आली समजायची. बुलडोजर आले, जेसीबी आले, अमुक आले, नारळाचे पोते, गुलालाच्या गोण्या. खरं म्हणजे मला वाटतं भाऊसाहेब पंचायत आदर आदरणीय सहकार महर्षी दादांचा, भाऊसाहेब थोरात साहेबांचा स्मृती दिन आहे. कारण या निमित्तानं तरी आता खरं म्हणजे आपल्या तालुक्या आमदारानं शपथ घेऊन सांगितलं पाहिजे की मी माझं चुकलं, मी काम केलं नाही तरी मान्य करा ना, म्हणजे भाऊसाहेबांना बरं वाटेल.
संगमनेर शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ.